हा, बोलू नका. सर्वप्रथम आपण, मी छान छान म्हणतो, तुम्ही जोरात म्हणायचं लय लय छान. जेवढा जोरात आवाज तेवढी आपली खिचडी लवकर शिजेल. तिकडची खिचडी व्हायची आहे म्हणून तुम्हाला वेळ सुट्टी दिली नाही अजून. म्हणा छान छान. आवाज नाही येऊन राहिला. छान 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 लय लय छान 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 छान. हां, बडे बडे सावधान. सर्वप्रथम आपलं आराध्य दैवत डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना मी अभिवादन करतो. त्याचबरोबर आपल्या मंचावर असलेले सर्व आदरणीय यांनासुद्धा मी नमस्कार करतो आणि आपणासोबत 2 मिनिट फक्त बोलणार आहोत. सर्व मुलींनी लक्ष द्या. एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला. आपल्याला दारू पिलेले लोक तुम्ही पाहिले आहेत का? किती लोकांनी पाहिले आहे? बरं, आता हात खाली करा. दारू पिणं आवडते का तुम्हाला? कोणाकोणाला आवडते हात वर करा. मग आता एक अतिशय महत्त्वाचा किस्सा कान देऊन आपल्याला ऐकायचा आहे आणि मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. सर्वांनी कान देऊन ऐकायचा आहे. आपल्या नेरमध्ये संतोष अरसोड हे आपले लेखक आहेत. त्यांनी संत गाडगेबाबांवर खूप मोठा अभ्यास केला आणि प्रबोधन पंढरीचा संत या नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं. प्रबोधन पंढरीचा संत गाडगे महाराज. त्यातला एक फक्त मी उदाहरण देतो आणि त्यातून आपल्याला व्यसनमुक्ती हे आपल्याला मूल्य आपल्याला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. संत गाडगे महाराज सगळ्यांना माहीत आहे. सर्वांनी आता आलो, भारती सर, विजय सर आणि वाघमारे सरांनी आपल्याला गाडगेबाबांची माहिती दिली. गाडगेबाबा काय होते आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु त्याची पार्श्वभूमी की गाडगे महाराज एका दारुड्याचा मुलगा होता हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तिथून त्यांनी आपली जीवनाची कशा प्रकारे बैठक बसवली आणि स्वतः एका दारुड्याच्या घरात जन्म घेऊन हजारो दारुड्यांचे कसे संसार वाचवले हे आपल्याला महत्त्वाचा फक्त त्यातून आपल्याला शिकायचं आहे. संत गाडगे महाराजांच्या वडिलांजवळ 40 एकर जमीन होती. किती एकर? 40 एकर जमीन, आणि तेही आपल्या यवतमाळ जिल्ह्यातली नाही, पूर्णा नदीच्या काठावर असलेल्या शेणगाव या गावात 40 एकर जमीन म्हणजे आज आपण जे अतिशय सुपीक, पूर्णा नदीचा काठ म्हणजे अतिशय सुपीक अशी जमीन, आणि 40 एकर जमिनीचा मालक शेवटी भूमिहीन कसा झाला आणि कशा प्रकारे दारूच्या व्यसनापायी शेवटी भिकारड्या अवस्थेत मेला, एवढं उदाहरण जर आपण समजून घेतलं तर निश्चितच आपल्याला आपलं आयुष्य सुधारता येईल. 40 एकर जमिनीचा मालक, परंतु गाडगे महाराजांच्या वडिलाचं झिंगराजी जानोरकरचं लग्न झालं. लग्न होऊन 8-10 वर्ष निघून गेली, 10 वर्ष गेली, 12 वर्ष निघून गेली, पण पुत्रप्राप्ती मात्र त्यांना झाली नाही. मग गावातले लोक म्हणायला लागले, नातेवाईक म्हणायला लागले का कोण्यातरी देवाचा कोप झालेला आहे, कोण्यातरी देवीचा कोप झालेला आहे आणि या देवीचा कोप काढायसाठी तुला काहीतरी यज्ञ करावा लागेल, बोकड्या द्यावा लागेल देवीला, त्याच्याशिवाय तुला पुत्रप्राप्ती होणार नाही. गाडगे महाराजाचे वडील जरी शेवट आपण दारुडे म्हटलं तर पहिल्या अवस्थेमध्ये ते अतिशय सात्विक धार्मिक असं कुटुंब होतं, सखूबाई आणि झिंगराजी जानोरकरचं. अतिशय सात्विक अशा घराण्यामध्ये पुत्रप्राप्ती नव्हती, त्याच्यामुळे सगळीकडे दुःख पसरलेलं होतं. परंतु कोणीतरी सांगायचे का नाही, तुम्हाला देवीला बोकड्या कापल्याशिवाय काही तुम्हाला पुत्रप्राप्ती होणार नाही, देवीचा कोप आहे, तो देवीचा कोप दूर झाल्याशिवाय तुम्हाला काही जमणार नाही. तेव्हा शेवट पुत्रप्राप्तीसाठी गाडगेबाबांच्या वडिलांनी झिंगराजी जानोरकरांनी बोकड्या कापण्यासाठी परवानगी दिली आणि शेजारचे प्याजारचे सगळे नातेवाईक, गावातले सगळे लोक बोलवले आणि त्या दिवशी एक मोठी पंगत गाडगेबाबांच्या घरी ठेवली. बोकड्या कापला आणि जेव्हा पाहुणे आले तेव्हा सगळ्यांनी व्यसनी लोक त्या ठिकाणी जुळलेले होते. ते म्हटले की हे निव्वळ आम्हाला बोकड्याचं जेवण चालणार नाही, आम्ही हे कोरडं खाणार नाही, यासाठी आम्हाला या ग्लासात काहीतरी पाहिजे घोटघोट दारू पिण्यासाठी. त्या पाहुण्यांनी अट्टहास केला, पंगत बसली, एकही घास घ्यायला तयार नाही. झिंगराजी मोठे विनवणी करू लागले की तुमच्या अट्टहासापायी मी हे जेवण दिलं, तुम्ही घ्या, परंतु ते घ्यायला तयार नव्हते. सांगत होतं की आम्हाला दारू असल्याशिवाय आम्ही जेवण करणार नाही. शेवटी झिंगराजी जानोरकरांना आपले विचार मागे घ्यावे लागले आणि गावातील त्यावेळेच्या हातभट्ट्या होत्या, त्या हातभट्टीची दारू त्यांना आणून दिली. आणून दिल्यानंतर पुन्हा त्यांनी दुसरा अट्टहास केला की जोपर्यंत यजमान दारू स्वीकारणार नाही तोपर्यंत आम्ही घेणार नाही, किमान एक घोट तरी झिंगराजीनं प्यावा असा त्यांनी दुसरा आग्रह केला. आता त्यांना पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी तो देवपूजा ठेवलेली होती आणि देवकार्य ठेवलेलं होतं आणि मग आता हे लोक परत जातील बुवा म्हणून झिंगराजीने एक घोट दारूचा घेतला आणि सगळे लोक जेवले आणि जेवण करून सगळे लोक आपापल्या गावी गेले. कशा प्रकारे आपलं व्यसन, व्यसनाने आपले कसे संसार उद्ध्वस्त होतात हे आपल्याला झिंगराजी जानोरकरच्या परिवारावरून समजून घ्यायचं आहे. आणि झिंगराजीने एक घोट घेतला, पाहुणे निघून गेले आणि जी दारू आणलेली होती ती दारू त्यांच्याजवळ उरली होती गुंडीत. तर झिंगराजीला त्या दिवशी जेव्हा जिभेला त्या घोटाची चव लागली त्या दिवसापासून झिंगराजी एक एक घोट, दोन दोन घोट रोज प्यायला लागला. असं करता करता झिंगराजी व्यसनाधीन केव्हा झाला म्हणजे म्हणतात की दारू सुरुवातीला माणूस पितो आणि नंतर माणसालाच दारू प्यायला दारू पिते. माणूसच दारू पहिले सुरुवातीला पितो आणि नंतर दारू माणसाला प्यायला लागते. अशा पद्धतीने झिंगराजीला दारूने पिऊन टाकलं.
आणि मग त्या दारूच्या व्यसनापायी अनेक मित्र सवंगडी सगळे गोळा झाले. हळूहळू करता करता झिंगराजीची 40 एकर जमीन 2-2 एकर 2-2 विकता करता संपून गेली. झिंगराजीवर काही राहिलं नाही. परंतु यांनी देवकार्य केलं आणि तेवढ्यात काय झालं का त्या सखूबाईला दिवस राहिले आणि एक वर्षानंतर त्यांना पुत्रप्राप्ती झाली. इकडे पुत्रप्राप्ती झाली म्हणून बा देवकार्य केलं म्हणून पुत्रप्राप्ती झाली असे लोक म्हणाले, परंतु या व्यसनापायी झिंगराजीची 40 एकर जमीन निघून गेली. शेवटी दारूच्या नशेत झिंगराजीनं शेणगावचं जे घर होतं ते घर सुद्धा गहाण ठेवलं. गहाण ठेवल्यानंतर ते पैसे फेडणं झाले नाही. सावकार आला आणि सांगितलं का हे तुझ्याच्यानं पैसे फेडणं होत नाही, आता हे तू घर खाली कर. आता लहानसा 2 वर्षाचा डेबू, ज्याला आपण गाडगेबाबा म्हणतो पुढे, डेबू, सखूबाई आणि झिंगराजी असे तिघंजणं कुटुंबात, त्यांना घर सुद्धा राहायला नव्हतं. आता सावकाराने त्यांना घराच्या बाहेर काढलं आणि बेघर केलं. कुठे जावं हा झिंगराजी पुढे प्रश्न पडला. आणि शेवटी त्यांचा मावस भाऊ कोतेगावला राहत होता. कोतेगाव म्हणजे अमरावती जिल्ह्यातच त्याच्या बाजूला आहे. आणि कोतेगावला राहायला गेले आणि त्यांच्या मावस भावांनी त्यांना एक कोठा होता त्यांचा ढोरांचा, त्या ठिकाणी त्याला जागा राहायला दिली. सखूबाईने आणि झिंगराजीने तिथे कूड भरले आणि कुडाचं एक घर तयार केलं आणि तिथे राहायला लागला. तिथे गेल्यानंतर झिंगराजीचं व्यसन सुटलं नाही. झिंगराजी पुन्हा पुन्हा व्यसनात बुडाला आणि शेवटी एक दिवस झिंगराजी दारू इतका प्याला की त्यांना आपलं घरसुद्धा दिसत नव्हतं. रात्रभर तिकळ काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर उंबरठ्यावरच जोरात आवाज दिला, सखू सखू करत. आणि तीन अक्षर फक्त झिंगराजीने आपल्या पत्नीला सांगितले का मी आयुष्यात सर्वात मोठी चूक केली ते देवकार्य. लोकांच्या मनाने ऐकलं, देवकार्य केलं, त्यांना दारू पाजली आणि या दारूनं माझा संसाराचा आज पूर्ण वाटोळं करून ठेवलं. तू एक गोष्ट लक्षात ठेव की या डेबूला आयुष्यात कधीही दारुड्याच्या मार्गाने जाऊ देऊ नको, दारुड्या लोकांचे संगत ठेवू नको, याला सन्मार्ग शिकव. आणि अशा प्रकारे तिथून ते पुढे दापुऱ्याला गेले. त्या काळी मग कोतेगाव सोडून दापुऱ्याला गेले. दापुऱ्याला क्रांतिकारी निर्णय गाडगेबाबांनी कसे घेतले आणि गाडगेबाबांनी स्वतःच्या घरातून चटके भोगी, दारूची अवस्था काय, कशा प्रकारे स्वतःचा संसार उद्ध्वस्त झाला आणि म्हणून त्यांनी हजारो संसार लोकांचे वाचवले. याचं उदाहरण आपल्याला आपल्या विजय सरांनी आणि वाघमारे सरांनी, भारती सरांनी सांगितले. त्यामुळे व्यसनमुक्ती, एक व्यसन माणसाला कुठे घेऊन जातो याचा ज्वलंत उदाहरण म्हणजे गाडगेबाबांच्या वडिलांची परिस्थिती होती. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.